नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निशाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. नरेंद्र भोंडेकर म्हणाले, भंडाऱ्यात विकास हाच महत्त्वाचा मुद्दा. भंडारा विधानसभा क्षेत्रात विकास हाच महत्त्वाचा मुद्दा असून मतदारांचा विश्वास आपल्यावर आहे, त्यामुळे विजय निश्चित आहे, असा ठाम विश्वास भंडारा विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी व्यक्त केला आहे. भंडारा विधानसभा क्षेत्रात महायुतीचे उमेदवार नरेंद्र भोंडेकर असून त्यांची लढत महाविकास आघाडीचे उमेदवार सौ पूजा ठवकर यांच्याशी आहे. दोन्ही गटात बंडखोरी झाली असून यात काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रेमसागर गणबीर तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नरेंद्र पहाडे यांनी बंडखोरी करीत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भंडारा विधानसभा क्षेत्रासंदर्भात महायुतीचे उमेदवार नरेंद्र भोंडेकर यांनी आकाश न्यूजशी चर्चा करताना क्षेत्रात झालेले विकास कामे आणि पुढील 5 वर्षात करण्यात येणाऱ्या विकासाचे विजन याबाबत चर्चा केली. काय म्हणाले नरेंद्र भोंडेकर, बघा.
आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार नरेंद्र भोंडेकर साहेब, आपल्यासोबत चर्चा करूया. भाऊ, मला सांगा की आता भंडारा विधानसभेमध्ये प्रचाराची रणधुमाळी वाढलेली आहे, कसं काय प्रचार सुरू आहे?
प्रचार जोरात सुरू आहे, लोकांचा रिस्पॉन्स खूप जोरात आहे आणि 100% भंडाराची जी जनता आहे, भंडारा पब्लिक विधानसभेची ती जनता विकासाला प्रचंड मतानं विजयी करणार आहे. विकास हा मुद्दा महत्त्वाचा आहे. धनुष्यबाण महायुती ही बहुमताने निवडून येईल.
आता आम्ही संपूर्ण विधानसभा क्षेत्राचा दौरा करतो, या ठिकाणी विकास हाच महत्त्वाचा मुद्दा दिसतोय आणि आपल्याकडून विकासाचे कामं भरपूर झालं असं मतदारांचं पण या ठिकाणी मत आहे, माझे म्हणणं आहे. परंतु मध्यंतरी थोडंसं काही कॉन्ट्रोवर्सी झाली होती, काही म्हणजे पक्षांतर्गतच वादावादीमध्ये, याला कसं सामोरणार आपण?
हे चालत असतात. परिवार मोठा होते तेव्हा ते वादविवाद चालत असतात, परंतु शेवटी विचार जे असते, ध्येय जे असतात ते बदलत नसतात. आणि महाराष्ट्राला, देशाला, महाराष्ट्रात युतीचे सरकार पाहिजे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, फडणवीस साहेबांनी, अजितदादा हे तिघांच्या नेतृत्वात सरकार पुन्हा गठीत होईल असे विश्वास आहे.
आता भंडाऱ्यामध्ये आपलं विकासाचे कामं जोरात सुरू केले, हजारो म्हणजे कोटी रुपयाच्या या ठिकाणी तुमचा निधी आला आणि विकास कामं सुरू झाले. आता पुढच्या पंचवार्षिकमध्ये काय याचं नेमकं विजन असेल?
आमच्याकडे मोठे मोठे जे प्रकल्प विदर्भाचे काशीचा, MIDCचा, मोठे उद्योगाचा एक प्रकल्प आहेत विषय, आणि जे विषय मंजूर झालेले ते विषय आम्हाला पूर्ण करायचे आहे. ते हे याच्यावर हे ध्येय घेऊन आम्ही चालतोय आणि नक्कीच आम्ही भंडाऱ्याला एक पाऊल समोर नेण्याचा प्रयत्न करू.
त्यांनी होते नरेंद्र भोंडेकरजी. विकास हा एक महत्त्वाचा मुद्दा घेऊन प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आहेत. निषाद लांजेवार, आकाश न्यूज, भंडारा.